स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, सण आणि उत्सव हे आपल्यासाठी आनंदाचे आणि संस्कृतीचे प्रतीक आहे. दिवाळी हा प्रकाशाचा सण म्हणून ओळखला जातो आणि त्यांच्या आनंदाची खरी सुरुवात होते वसुबारसपासून. आज आपण जाणून घेऊया वसुबारस म्हणजे काय, या दिवशी गायीची पूजा कशी करावी आणि यामागील पौराणिक कथा. चला तर मग जाणून घेऊया. दिवाळी हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचा आवडता सण आहे. फराळाचे गोड पदार्थ, फटाके, नवीन कपडे आणि आनंदाचा उत्सव म्हणजे दिवाळी. हा सण म्हणजे प्रकाशाचा आणि सकारात्मक ऊर्जेचा सण. पण अनेकांना वाटतं की दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी असतो, पण नाही, दिवाळीची खरी सुरुवात होते वसुबारसपासून. मग वसुबारस म्हणजे काय? हिंदू पंचांगानुसार अश्विन कृष्ण द्वादशी या दिवशी गोवत्स द्वादशी म्हणजेच वसुबारस हा सण साजरा केला जातो. 2025 मध्ये वसुबारस हा सण शुक्रवार 17 ऑक्टोबरला साजरा होणार आहे. त्यासाठी प्रदोषकाल मुहूर्त दुपारी 4 वाजून 14 मिनिटांनी ते संध्याकाळी 7 वाजून 43 मिनिटांपर्यंत. द्वादशी तिथी सुरू सकाळी 11 वाजून 12 मिनिटांनी आणि द्वादशी तिथीची समाप्ती 18 ऑक्टोबर दुपारी 12 वाजून 18 मिनिटांनी. या दिवशी गोमातेची पूजा केली जाते. गायीमध्ये 33 कोटी देव वास करतात असं शास्त्रात सांगितलं आहे. गायीपासून मिळणाऱ्या 5 वस्तूंना म्हणजे दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र यांना पवित्र पंचगव्य मानले जाते. वसुबारसला वासरासह गायीची पूजा करतात, कारण वसु म्हणजे धन आणि बारस म्हणजे द्वादशी. या दिवशी महिलांनी उपवास करून संध्याकाळी गोमातेची भक्तिभावाने पूजा करावी. चला तर मग आता आपण जाणून घेऊया वसुबारसची पौराणिक कथा. आटपाट नगर होतं. तिथं एक कुणब्याची म्हातारी राहत होती. तिला एक सून होती. त्यांच्याकडे गायगुरं होती, गायी होत्या, तशा म्हशीही होत्या. गव्हाळी मुगाळी नावाची वासरं देखील होती. तेव्हा अश्विन मास होता. या मासात पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली आणि ती शेतावर जाऊ लागली. त्यावेळी सासूने सुनेला हाक मारली, मुली मुली इकडे ये, असे म्हणतात सून आली. सासू म्हणाली की मी शेतावर जाते, दुपारी येईन. तू माडीवर जा आणि गव्हाचे मुगाचे दाणे काढ आणि गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव. त्यानंतर सासू शेतावर निघून गेली. सून माडीवर गेली आणि गहू तसेच मूग काढून ठेवले. खाली आल्यानंतर ती गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरं उड्या मारत होती. त्यांना सुनेने ठार मारले आणि त्यांना चिरले. त्यानंतर तिने त्यांना शिजवत ठेवत सासूची वाट पाहत बसली.
दुपारी सासू घरी परत आली. सुनेनं पान वाढलं. सासूने पाहिलं, तिला तांबडं मांस दिसलं. हे काय आहे असं तिने सुनेला विचारलं. सुनेने सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर सासू घाबरली. ती मोठी चूक घडली होती. ती तशीच देवापुढे जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा, हा माझ्या सुनेच्या हातून अपराध घडला, तिला क्षमा कर असे ती म्हणाली. गाई वासरांनाही जिवंत कर म्हणाली. जर तू त्यांना जिवंत नाही केलं तर मी संध्याकाळी प्राण देईन असा निश्चय सासून केला. त्यानंतर सासू देवापाशी बसून राहिली. देवाने तिचा एकनिश्चय पाहिला, निष्कपट अंतरंग पाहिलं. नंतर संध्याकाळी गायी आल्या, अंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता वाटू लागली. तिचा निश्चय ढळणार नाही असं देवाला वाटलं. त्यानंतर देवानं वासरे जिवंत केली. ती उड्या मारतच प्यायला गेली. गायींचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटलं. हे पाहून सर्वांनाच आनंद झाला. नंतर म्हातारीने गाईगुरांची पूजा केली. स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला. देवाचे आभार मानले. त्यानंतर आपण जेवली, आनंदी झाली. तसे तुम्ही आम्ही हो हा 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी, देवा ब्राह्मणांच्या दारी, पिंपळाच्या पारी, गायींच्या गोठी सुफळ संपूर्ण. या दिवशी काय करू नये? गहू, मूग, दूध आणि त्याचे पदार्थ खाऊ नये. तळलेले पदार्थ टाळावेत. या दिवशी काय करावे? अंगणात सुंदर रांगोळी काढा, गोमातेची पूजा करा आणि पुरण भाताचा नैवेद्य दाखवा. सुख, शांती आणि समृद्धीची प्रार्थना करा. पासून दिवाळीची खरी सुरुवात होते. या दिवशी गोमातेची भक्ती करा. लक्ष्मी आणि कुबेराची कृपा मिळवा. आपल्या घरात सदैव आनंद आणि शांती. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.